बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
काश्मीरमध्ये पहेलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधात कोल्हापुरात रविवारी धर्मरक्षा प्रतिष्ठानच्या वतीनं हिंदू मशाल रॅली काढण्यात आली. दहशतवादाचा अंत व्हावा, निष्पापांचा बळी थांबावा या उद्देशानं ही मशाल रॅली काढण्यात आली. या रॅलीत शेकडोंच्या संख्येनं हिंदू बांधव सहभागी झाले होते. कोल्हापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या रॅलीला सुरुवात झाली. धर्मरक्षा प्रतिष्ठानचे संयोजक संताजी घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली काढण्यात आली. या रॅलीच्या सुरुवातीला भगवा ध्वज घेऊन युवती सहभागी झाल्या. यावेळी पाकिस्तानच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी दहशतवाद्यांचा कायमस्वरूपी खात्मा करावा आणि पाकिस्तानला सडेतोड जबाब द्यावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली.
जे पाकिस्तानने आमच्या भारतीय नागरिकां नागरिकांवरती जो भ्याड हल्ला केला त्याच्या निषेधार्थ आम्ही ही मशाल फेरी काढलेली आहे. जे पर्यटक आमचे फिरायला गेले होते आणि हिंदू पर्यटक होते सगळे, ज्यांना कुठल्याही गोष्टीची एक काडी मात्रासुद्धा माहिती नव्हती की आपलं इथं मरण होणार आहे, आणि अशा भ्याड हल्ल्यासाठी आम्ही हा जो निषेध मोर्चा काढलेला आहे. सगळा हिंदू धर्म एकत्रित यावा आणि जे काही घडलेलं पाकिस्तानने जे चुकीच्या प्रकारे जे काय हल्ले केलेले आहेत, ज्या माता भगिनी आमच्या आज विधवा झालेल्या आहेत, जी लहान मुलं आज त्यांच्या वडिलाचं मरण त्यांच्या डोळ्यांनी त्यांनी बघितलेलं आहे, या सगळ्याच्या निषेधार्थ आम्ही काढलेला आहे. एक संसार उद्ध्वस्त केलेला आहे त्यांनी, एक चालतं फिरतं हसत खेळत घर असणारं ते त्यांनी वाईट वा त्याची वाट लावलेली आहे, त्याच्या निषेधार्थ आम्ही हा मोर्चा काढत आहोत. आणि ज्या लहान मुलानं स्वतःच्या वडिलाचा जीव जातेला बघितलेला आहे, आमच्या बैल मातांनी बांगड्या फोडल्या, कपाळावरच्या टिकल्या काढल्या आणि त्यांच्या देवाचं नावसुद्धा त्यांनी घेतलं, तरी देखील त्यांनी गय केली नाही. आणि ह्या सगळ्या आमच्या हिंदू जे घरचा प्रमुख व्यक्ती होता त्या व्यक्तीला त्यांच्या समोर बेशूट गोळीबार करून मरण त्याला उत्तर हे केलं. त्यामुळं आम्ही हा निषेध यात्रा ही जी आज काढलेली आहे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून सर्व हिंदुत्ववादी लोक एकत्र आम्ही आलो आहोत आणि हा निषेध आम्ही तीव्र पद्धतीने ह्याच्या पुढे देखील मोठ्या प्रमाणात करणार आहोत.